भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून युवकाची आत्महत्या. भोकरदन तालुक्यातील वालसा वडाळा येथे भोंदूबाबाच्या त्रासाला कंटाळून युवकाची लिंबाच्या झाडाला लटकून आत्महत्या केल्याची घटना सोमवार दिनांक तीन रोजी घडली. गणेश दामोदर लोखंडे वय वर्ष पंचेचाळीस राहणार धामणगाव ताजी बुलढाणा या भोंदूबाबाला पोलिसांनी ताब्यात घेतले. दरम्यान वालसा येथील ज्ञानेश्वर भिका आहेर वय वर्ष तीस राहणार वालसा वडाळा तालुका भोकरदन याने शेतात लिंबाच्या झाडाला गळफास घेऊन आत्म आत्महत्या केल्याची बाब द्वारे माहिती देण्यात आली होती. पोलीस अंमलदार रानगोते यांनी मयताच्या अंगाचे झाडाझडती घेतली असता गणेश दामोदर लोखंडे या व्यक्तीच्या नावाची चिठ्ठी मिळून आली. मयताची पत्नी अंजना ज्ञानेश्वर आहेर वय वर्ष पंचवीस यांच्या फिर्यादीवरून गणेश दामोदर लोखंडे या व्यक्तीवर कलम एकशे आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिलेल्या फिर्यादीत म्हटले की बुलढाणा जिल्ह्यातील धामणगाव धाड येथे भोंदूबाबा गणेश दामोदर लोखंडे यांच्याशी माझे पती ज्ञानेश्वर आहेर यांची ओळख झाली. मी आणि माझे पती देवदर्शनासाठी धामणगाव धाड येथे जात असताना मंदिरामध्ये ओळख करून मला वाईट नजरेने लेखी चिठ्ठीद्वारे व फोन चिठ्ठीद्वारे व फोनद्वारे म्हणत होता की ईश्वरी ही माझी मुलगी आहे, ती मला पाहिजे, नाहीतर मी तुमच्यावर पाच ते दहा लाखाचा मानहानीचा दावा दाखल करेल, असे म्हणून फिर्यादी व फिर्यादीचे पती यास लेखी चिठ्ठ्या पाठवून मानसिक त्रास देऊन वारंवार फोन करून त्रास या त्रासाला कंटाळून ज्ञानेश्वर भिका आहेर याने शेतात लिंबाच्या झाडाला आत्महत्या केली. यावरून भोंदूबाबाच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरील गुन्ह्यातील आरोपी हा बाहेर जिल्ह्यातील असल्याने पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री किरण बिडवे यांनी तात्काळ पोलीस उपनिरीक्षक श्री नेटके व मोहिते व घुसिंगे यांचे पथक नेमून आरोपी गणेश दामोदर लोखंडे यास मौजे गुम्मी तालुका बुलढाणा जिल्हा बुलढाणा येथून एक मठावरून ताब्यात घेतले आहेत. तपास उपनिरीक्षक श्री नेटके आणि पोलीस कर्मचारी लक्ष्मण रानगोते हे करीत आहेत.